सोलापूर जिल्ह्यात आश्रम शाळेच्या माध्यमातून दरमहा वीस कोटींचा घोटाळा, VJNT कमिटी करणार कारवाई.
सर्वच आश्रमशाळा ह्या बोगस पद्धतीने चालू आहेत, कम्प्लिटली बोगस. आम्ही कमिटीने असं सर्व ठरवलं की सर्वच आश्रमशाळांवर कारवाई करावी. ह्या अनुदान लाटण्याच्या पापामध्ये असलेले सर्व अधिकारी, आम्ही आजच सांगतो की आम्ही यांची सर्वांची साक्ष घेतोय आणि जर गरज पडली तर आम्ही यांना सस्पेंडसुद्धा करतोय, हा आपल्याला शब्द देतो. संस्थाचालक स्वतःच, संस्थाचालक मुख्याध्यापक स्वतःच, त्याच्यानंतर संस्थाचालकची बायको तिथे शिक्षिका, ती बिचारी कधीच आली नाही, त्याच दिवशी आली. सगळे नातेवाईक शिक्षक. ह्या जिल्ह्यामध्ये इतकं मोठं पाप हे संस्थाचालक करतायत. आमची समिती नक्कीच यांना धडा शिकवेल.
सोलापूर जिल्ह्यात सत्त्याण्णव आश्रमशाळा असून त्यामध्ये पंधराशे पंधरा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आहेत. त्यांच्या पगारापोटी दरमहा पंधरा कोटी रुपये तसेच विद्यार्थ्यांच्या अनुदानापोटी दरमहा दोन कोटी रुपये खर्च होतात. शिवाय साधील खर्च वेगळा. पंधरा आमदारांचा समावेश असलेल्या या VJNT कमिटीनं जिल्ह्यातील आश्रमशाळांना भेटी देऊन या शाळांचे पोस्टमार्टम केले. या समितीचे प्रमुख आमदार सुहास कांदे यांनी पत्रकार परिषद घेऊन जिल्ह्यातील बहुतांश आश्रमशाळा बोगस, तिथल्या विद्यार्थ्यांचे हाल बघवत नाहीत, त्यामुळे कोण कितीही मोठा असला तरी या संस्थाचालकांवर, शिक्षकांवर आणि जिल्ह्यातील प्रमुख अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाणार असं ठाम मत व्यक्त केलं.
सर्वच आश्रमशाळा ह्या बोगस पद्धतीने चालू आहेत, कम्प्लिटली बोगस. आम्ही कमिटीने असं सर्व ठरवलं की सर्वच आश्रमशाळांवर कारवाई करावी.
त्या शाळांना सुविधा सुधारण्यासाठी तीन महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. शासनाच्या योजना संस्थाचालक लाटतात. संस्थेमध्ये नातेवाईकच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत. विद्यार्थ्यांची आणि शिक्षकांची गुणवत्ता फार गंभीर आहे. गोरगरीब विद्यार्थ्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम हे संस्थाचालक करत आहेत, त्याला अधिकाऱ्यांचा पाठिंबा आहे. त्यामुळे पाप करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल असं देखील त्यांनी सांगितलं.
ह्या अनुदान लाटण्याच्या पापामध्ये असलेले सर्व अधिकारी, आम्ही आजच सांगतो की आम्ही यांची सर्वांची साक्ष घेतोय आणि जर गरज पडली तर आम्ही यांना सस्पेंडसुद्धा करतोय, हा आपल्याला शब्द देतो.
मंगळवेढा येथील बालाजी आश्रम शाळेतील तिरुपती गणपती पवार याला निलंबित केले असून चार शिक्षकांच्या वेतनवाढी स्थगित करण्यात आल्या आहेत. काही ठिकाणी तर अवस्था पाहून आमच्या डोळ्यात पाणी आलं अशी भावना आमदार अमोल मिटकरी, आमदार स्वामी यांनी व्यक्त केली. कोण कितीही मोठा नेता असला तरीही त्यांनी विद्यार्थ्यांचे जे हाल केले आहेत आणि शासनाचे अनुदान लाटले आहे त्यांच्यावर कारवाई केलीच जाणार असा या समितीने निर्धार केला आहे.
आश्रमशाळेचा जो विषय आहे, टोटल सत्त्याण्णव आश्रमशाळा ह्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि सांगायला दुःख वाटतं, ह्या सर्व आश्रमशाळा सर्वच सर्वच बरोबर सर्वच आश्रमशाळा ह्या बोगस पद्धतीने चालू आहेत, कम्प्लिटली बोगस. फक्त शासनाचे पैसे लाटायचे, शासनाचे पैसे लाटून त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांवर खर्च करायचा, बाकीचे पैसे स्वतःच्या कुटुंबासाठी किंवा स्वतःसाठी वापरायचे, हे प्रामुख्याने आम्हाला जाणवलेलं आहे. त्याच्यामध्ये उदाहरणार्थ मुलांना मिनिमम किती किलो भात असतो, किती चपात्या खाव्यात आणि किती भाजी द्यावी याचे शालेय पोषण आहाराच्या काही कायद्यानुसार नियमानुसार त्याच्यामध्ये निम्मासुद्धा विद्यार्थ्यांना दिला जात नाही.
त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना ड्रेस नाही, विद्यार्थ्यांना शूज नाही, विद्यार्थ्यांना गरम पाणी नाही, विद्यार्थ्यांना वॉशरूम पण नाही. मला असं वाटतं की बऱ्या प्रमाणात थोड्याफार जर काही सोडल्या, थोड्याफार बोटावर मोजण्या इतक्या, तर सर्वच आश्रमशाळांमध्ये हा प्रकार आम्हाला प्रामुख्याने जाणवलेला आहे. मला असं वाटतं की आम्ही कमिटीने असं सर्व ठरवलं की सर्वच आश्रमशाळांवर कारवाई करावी ह्या विचारात आम्ही आहोत. कारण ज्यावेळेस आम्ही विद्यार्थ्यांचे हाल बघितले, विद्यार्थ्यांना झोपायला खाली छोटीशी चादर, ती इतकी पतली, विद्यार्थ्यांना हॉस्टेल नाही, म्हणजे अक्षरशः ह्या आश्रमशाळेच्या संस्था चालकांना मदत करणे म्हणजे आपण पाप करणे. कायदा ठीक आहे परंतु पाप करणे असंच या ठिकाणी आम्हाला नक्कीच जाणवलं. त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलंय की तीन महिन्यानंतर यांना आम्ही मुदत देतोय आणि तीन महिन्यानंतर आम्ही परत दौरा करतोय. कारण जे विद्यार्थी कारण विद्यार्थी ह्या देशाचं भविष्य आहे आणि तेच विद्यार्थी जर व्यवस्थित नसेल आणि शासनाच्या योजना फक्त संस्थाचालक जर लाटत असेल तर मला असं वाटतं. त्याच्यानंतर प्रामुख्याने हे पण जाणवलं आदरणीय साहेबांना, संस्थाचालक स्वतःच, संस्थाचालक मुख्याध्यापक स्वतःच, त्याच्यानंतर संस्थाचालकची बायको तिथे शिक्षिका, ती बिचारी कधीच आली नाही, त्याच दिवशी आली. सगळे नातेवाईक शिक्षक आणि इतर दिवशी सगळे बाहेर जातात. दहा दहा हजार पाच पाच हजार रुपयाच्या महिन्याच्या जे तरुण बांधव आहेत बिचारे, जे बेरोजगार आहेत, त्यांना तिथे शिकवायला द्यायचं, त्यांचा पगार काढायचा आणि स्वतःचा त्यांना दहा हजार रुपये त्यात द्यायचे, हेही प्रामुख्याने जाणवलेलं. काल आदरणीय साहेब गेले होते, ते बोलतील त्यांच्या याच्यामध्ये, साहेब गेले होते, त्यांच्या संस्था चालकांच्या सौभाग्यवती तिथे आल्यात. जेव्हा विद्यार्थ्यांना मिटकरी साहेबांनी विचारलं ताई कधी आल्यात, तर असं सांगितलं की ताई कधीच आल्या नाही, आता आजच पहिल्यांदा आल्या आणि त्यांची नियुक्ती होऊन गेली चार पाच वर्ष झालेली होती. असेही बरेच उदाहरणं आहेत. मला असं वाटतं की दुर्दैवाने Solapur इतकं सुंदर शहर आहे, नावाजलेलं शहर आहे, या जिल्ह्याला मला वाटतं परमेश्वराचा देवाचा वारसा आहे आणि याच्यामध्ये पांडुरंगाचा वारसा आहे. हा सर्वच पांडुरंग आहेत, आपले स्वामी समर्थ आहेत, सिद्धेश्वर आहेत, सर्वच म्हणजे खूप मोठा वारसा आहे. मला वाटतं आमच्या नाशिक इतकाच मोठा वारसा ह्या जिल्ह्याला लाभलेला आहे आणि ह्या जिल्ह्यामध्ये इतकं मोठं पाप हे संस्थाचालक करतायत, परंतु आमची समिती नक्कीच यांना धडा शिकवेल आणि तशी जर वेळ आली तर या सर्व संस्था चालकांवर, संस्थांवर आम्ही प्रशासक नेमू, ते अधिकार आम्हाला आहेत, हे आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना सूचना करतो. हा पहिलाच दौरा आहे. आम्हाला असं वाटलं की मोठा जिल्हा आहे, चांगल्या संस्था असतील, खूप संस्था, असं नाही आहे काही, जिल्हा मोठा आहे, आश्रमशाळा पश्चिम Maharashtra मध्ये थोडंसं आवा जावं वाटलं आणि प्रत्येक बऱ्याच जणांच्या सूचना होत्या की आपण इथे यावा म्हणून म्हणून आम्ही इथे पहिल्यांदा.
आपण स्पष्टपणे बोलला आणि ही वस्तुस्थिती सांगितली, ही काय आजची नाही आहे. अनेक दौरे समिती करतात, अधिकाऱ्यांना सगळं माहीत आहे. हे सगळं माहीत असताना आपण धाडसानं बोललात, वस्तुस्थिती सांगितली, खरं आहे, पण ह्याच्यावर नक्की कारवाई तीन महिन्यानंतर होणार का?
कारवाई करणं याला प्रोसेस आहेत. अधिकारी येऊन फक्त दीडच महिना झाला आहे, अधिकाऱ्यांना जास्त अजून अनुभव नाही आहेत. अधिकारी आत्ताच ते फॉरेस्ट खात्याकडनं इकडं वर्ग झालेत त्यांना. आणि विषय असा आहे की आज ताबडतोब बदल होऊ शकत नाही, कारण बिल्डिंग बांधायची असते, वॉशरूम बांधायचं असतं, शाळेमध्ये सुधारणा करायची असते, त्याच्यामुळे त्याला थोडीफार आपल्याला आज ताबडतोब बदल घडवण्यामध्ये ती बदली नाही करायची, तर त्याच्यामध्ये सुधार करायचा आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं साहेब, मला थोडंसं त्याच्यामध्ये सुधार करायचा आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना तीन महिन्याची मुदत देतोय. ह्या संबंधित ह्या आश्रमशाळेच्या निगडीत जितकेही अधिकारी येतात त्यांची सर्वांची साक्ष आम्ही मंत्रालयात लावतोय आणि वेळ पडली तर आम्ही यांना सस्पेंडसुद्धा करतोय. साहेब, मी आपल्याला शब्द देतो, आम्ही सर्व तरुण आमदार आहोत आणि आम्ही आम्हाला जर असं काही करायचं असतं तर आम्ही कारवाई केल्या नसत्या. आम्ही आपल्याला शब्द देतो की संबंधित प्रथमतः आपला जो जोर आहे तो अधिकाऱ्यांवर आहे. ह्या संबंधित ह्या भ्रष्टाचारा, याला भ्रष्टाचार म्हटलं तरी चालेल किंवा याला अनुदान लाटलं म्हटलं तरी चालेल, त्याला ह्या अनुदान लाटण्याच्या पापामध्ये असलेले सर्व अधिकारी आम्ही आजच सांगतो की आम्ही यांची सर्वांची साक्ष घेतोय आणि जर गरज पडली तर आम्ही यांना सस्पेंडसुद्धा करतोय, हा आपल्याला शब्द देतो. आणि आपल्याला हेही प्रॉमिस करतो आम्ही सर्व समितीच्या वतीने की आम्ही आपल्याला ह्या आश्रमशाळेमध्ये आणि अधिकाऱ्यांमध्ये मिनिमम तीन ते मॅक्झिमम सहा महिन्यामध्ये बदल दिसेल, हेही आपल्याला शब्द देतो. मंत्री असो, आमदार असो, खासदार असो, माजी आमदार असो, माजी खासदार असो, पक्षाचा असो, आदरणीय मुख्यमंत्री महोदय, आदरणीय अजितदादा आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेब ह्या तिघांनी आम्हाला सूचना केलेल्या आहेत. कोणी असो जो विद्यार्थ्यांचं भविष्य खराब करणार असेल, त्यांना त्या पापात जे सहभागी असेल त्यांना ही कमिटी सोडणार नाही, ही आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना सूचना करतो आणि आपल्याला आश्वासित करतो.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom Lords Ply and Laminates, Naveen W I T college समोर, Solapur. मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव सदुसष्ट.